मी स्वतः ते हळदी कुंकवाचं ताट घेतलं आणि त्यात एक महिला मला अगदी कळकळून विचारते की ताई, मी तुम्हाला हळदी कुंकू लावलेलं चालेल का? म्हणजे तो प्रसंग प्रचंड भयंकर होता. म्हटलं ताई, मी पण तुमच्यासारखी आहे, एवढंच फरक आहे की माझा पती माझ्याबरोबर आहे आणि तुमचा पती तुमच्या हृदयात आहे. नमस्कार, मी संगीता मालकर, राहणार कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. माझं मूळ गाव जे आहे तर टाकळी ब्राह्मणगाव. या ठिकाणी मी एक शेतकरी महिला प्लस एक शिक्षिका आणि एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी काम करते. तर माझा हा प्रवास कसा सुरू झाला यावरच आपण एक छोटीशी चर्चा करणार आहोत. तर सांगायला मला आनंदही वाटतो आणि दुःखही वाटतं. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये लग्न हा विषय खूप आवडीचा आणि गोडीचाही असतो, पण ज्या वयामध्ये लग्न काय असतं हेच कळत नाही त्याच वयामध्ये 1986मध्ये, म्हणजे थोडक्यात म्हणायचं तर वयाच्या 16व्याच वर्षी माझं लग्न झालं. 10वीची परीक्षा दिली आणि लग्नही कसं माहीत आहे तुम्हाला की कुठल्याही प्रकारचा मला त्याचा गंध नाही, ना माझ्या आईने विचारलं ना माझ्या वडिलांनी विचारलं आणि माझं लग्न जमवून टाकलं. आणि शेतीचा तर मला काही संबंधच नाही, कारण कधी मी शेतामध्ये गेलीच नाही. अभ्यास एका अभ्यास एवढंच मला माहिती होतं. 10वी झाली, 11वीत प्रवेश झाला आणि मग त्यातली त्यात लग्नही करून दिलं. लग्न होऊन मी सासरी आले. सासरी पाहते तेवढा मोठा शेतीचा पसारा आणि जुन्या परंपरेच्या रूढी परंपरांमध्ये राहिलेली लोकं, आणि साहजिकच सासू सासऱ्यांना सगळ्यांना अपेक्षा होतीच मीही शेती करावी म्हणून. 10वी झाल्यानंतर तर माझा सगळा कल जो होता 10वी 11वी नंतर की मला शिक्षण माझं झालं पाहिजे. वडिलांनी तसा शब्द सोडून घेतला आणि त्यालाही अनुमती माझे सासरे, सासूबाई, माझे पती यांनी दिली आणि माझा शिक्षणाचाही एका बाजूला प्रवास सुरू झाला. तिकडे कोपरगावला गेल्यानंतर मी ॲडमिशनही घेतलं, पण त्याचबरोबर शेतीही करावी लागेल अशी छोटीशी कुजबूज घरातनं आली. आणि म्हणून पहिलाच प्रसंग की मला आमच्याकडे खूप गाया होत्या त्यावेळेस आणि गाईला गवत घे म्हणून सांगितलं आणि मी आपलं खुरपं कसं धरावं इथून माझी तयारी होती की कसं धरायचं, काय करायचं. आणि म्हणून खुरपं घेऊन गवताला गेली. खुरप्याला खूप वेळाला धार होती आणि जसं गवताच्या 1-2 मुठी कापण्याचा प्रयत्न केला आणि नंतर तिसऱ्या मुठीला जो खुरपं मी फिरवलं तर थेट ते माझ्या बोटावर आलं. आजही ते व्रण जो झालेला आहे तो अजूनही आहे. आणि मग त्यावेळेस कळलं की किती मोठा स्ट्रगल आहे हा. आणि त्यातूनच मी एक शिकली की नाही बाबा, किती जरी काही केलं, उद्या शिक्षणही पूर्ण केलं, उद्या नोकरीलाही लागली, तरी पण मला शेती करायची आहे. आणि आईजवळ थोडीशी रडली पण की आई का गं मला तू असं केलं, इतक्या शेतकरी घरात का दिलं मला. आई म्हणाली नाही बाळ, चुलीचं लाकूड चुलीलाच जळलं पाहिजे. आईचं एवढंच वाक्य लक्षात ठेवलं आणि पुन्हा मी त्या ठिकाणी संसाराला लागली. पण माझे सासूबाई सासरे खूपच चांगल्या स्वभावाचे होते, पती पण. मग थोडासा एक शब्द माझ्या वडिलांनी टाकला की आमची मुलगी हुशार आहे, तिचं D.Ed करा.
आणि मग माझे सासरे आणि वडील, मी आपला तो D.Ed.चा फॉर्म भरला आणि योगायोगाने माझा D.Ed.ला नंबर लागला. D.Ed.ला नंबरही लागला. त्यात 2 वर्ष पटकन निघून गेली. त्यातच मला पहिली मुलगी पण झाली आणि D.Ed. होऊन मी आली आणि नोकरीला लागली. तुम्हाला माहिती आहे, माझ्या खेड्या गावामध्ये, टाकळी गावात पहिली मी महिला होते नोकरी करणारी. आणि मग लोकांचे पुन्हा टोमणे सुरू झालेत आजूबाजूच्या लोकांचे, काय, आणि माझे पती शेतकरी, म्हणजे आमचं कुटुंबच शेतकरी, कधी नोकरी कोणी केलेली नाही. तर मग आता काय, पैसे कमी पडलेत म्हणून सुनबाईला नोकरीवर पाठवलं पैसा कमवायला, असे टोमणे सुरू झाले. पण हे सगळं कानाच्या आत टाकलं, कारण मला एक जिद्द होती माझ्याजवळ की नाही, येस, मला माझी नोकरी करायची आहे, माझं शिक्षण मला पूर्ण करायचं आहे. आणि यातून मी पुढे गेली. माझं D.Ed. झालं, BA झालं. आणि अजून अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट म्हणजे आज या वयामध्ये सुद्धा मी मागच्या 2 वर्षापूर्वी जर्नलिझम कंप्लीट केलं आणि सध्या माझं ॲडमिशन MSWला आहे. तर आता पुढचा प्रश्न राहिला की शेतीत मी कशी डेव्हलपमेंट केली. मी माझं टार्गेट करून ठेवलेलं आहे रोजच्या कामाचं. 3 ब्लॉग आहेत. एक मी शाळेमध्ये नोकरीला लागली एक शिक्षिका म्हणून. शाळा ही माझी प्रायव्हेट स्कूल आहे, श्रीमान गोकुळचंदजी विद्यालय कोपरगाव. त्यात शाळेमध्ये मला काय कामं करायची, मी मुलांसाठी काय करू शकते, हा एक माझ्या डायरीचं पान आहे. दुसरं पान आहे मी समाजासाठी काय काम करू शकते. तिसरं माझ्या डायरीचं पान आहे मी माझ्या कुटुंबासाठी काय काम करते. मला प्रत्येक वेळेस प्रश्न विचारला जातो की ताई तुम्ही हे सगळं कसं मॅनेज करतात, प्रत्येकाला हाच प्रश्न पडतो. पण एक सगळ्यांना मी सांगून शकतो, म्हणजे अगदी अभिमानाने सांगते की जर आपल्याला आवड असेल तर सवड नक्कीच प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला मिळते. बघा, मी माझ्या कुटुंबासाठी काय करते, मला 3 मुलं आहेत, माझ्या मुलांसाठी मी काय, माझ्या मुलांचं एम काय, माझ्या आयुष्याचं एम काय, मला मुलांना कुठपर्यंत पोहोचवायचं आहे, हे सगळं टार्गेट मी माझं कंप्लीट केलेलं आहे. कंप्लीट केलं म्हणजे त्या दृष्टीने माझी वाटचाल होती. शेतीमध्ये मला काय डेव्हलपमेंट करायची आहे, आणि हे सगळं करता करता सावित्रीबाईंचा जो वसा मी घेतलेला आहे की सेवाची धर्म सेवाची आनंद, की आपण स्वतःसाठी जगता जगता दुसऱ्यासाठीही जगलं पाहिजे, दुसऱ्यालाही जगण्याचा आनंद दिला पाहिजे. आणि हे जे मूळ आहे समाजकार्याचं, हे माझ्या आई आणि वडिलांकडनं माझ्यात आलं, माझ्या सासू सासऱ्यांकडनं आलं. असं करत करत माझं समाजसेवेचं व्रतही त्या ठिकाणी पुढे सुरू झालं. शाळेमध्ये सुद्धा एक शिक्षक म्हणून मला की काय काम करावं लागतं, मी मुलांसाठी माझ्या अटॅचमेंट काय आहे हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मी नेहमी सांगते की ज्यावेळेस आपल्या स्वतःची जी मुलं असतात त्यांच्याबद्दल जी अटॅचमेंट आहे ती जर आपल्याकडे शिकणाऱ्या मुलांबद्दल जर असेल तर नक्कीच आपण शिक्षक म्हणून खूप चांगलं आणि उत्कृष्ट काम करू शकतो. की आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यामध्ये जी हुशार मुलं आहेत ना वर्गातली, की त्यांना फक्त आपण गायडन्स करायचा आहे, त्यांना मार्गदर्शन करायचं आहे की तो मुलाला आव्हानं त्याच्यासमोर ठेवायची की त्याला काय कंप्लीट करायचं आहे. आणि बाकीची जी 10 मुलं आहेत वर्गातली की जी क्षमता प्राप्त नाही आहे की ह्या मुलांसाठी, म्हणजे शिक्षक म्हणून खूप लोड घेऊ नका. जे कोणी माझे शिक्षक बंधू जर ऐकत असतील तर तुम्हाला काम फक्त ह्या 7-8 मुलांवर करायचं आहे. त्यांचा कुटुंबाचा केस स्टडी करा, त्या मुलाचं घरचं वातावरण कसं आहे आणि त्याला काय करायचं आहे, आपल्याला त्याच्यासाठी किती वेळ द्यायचा आहे.
प्रत्येक वेळेस असं म्हणायचं नाही की नाही त्याला काही येत नाही, हाताची पाची बोटं सारखी नसतात, पण ती सारखी आपल्याला करावी लागतात, त्याच्यातलं स्किल ओळखून आपल्याला करावं लागतं. हे झालं माझ्या. आणि म्हणूनच ह्या शाळेच्या मुलांच्या प्रगतीपथावर असताना विविध उपक्रम राबवताना अतिशय कौतुक आणि मला सांगावं असं वाटतं की मागच्या वर्षी 2021-22चा जो शिक्षक गुण सावित्रीबाई फुले शिक्षक गुणगौरव पुरस्कार असतो तो मला महाराष्ट्र शासनाने दिलेला आहे. 1,10,000चं बक्षीस त्या ठिकाणी मला होतं. आदरणीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या हातून मला तो पुरस्कार मिळालेला आहे. आणि त्याचबरोबर मग तुम्ही म्हणाल की मग कुटुंबाकडे तुम्ही कसं लक्ष दिलं, तर खूप तारेवरची कसरत असते. असं म्हटलं जातं की महिला ही अष्टपैलू व्यक्तिमत्व तिच्यामध्ये असतं. खरंच आहे. बघा ना माझ्या भगिनींनो, तुम्ही जर गॅसवर भाजी फोडणीला टाकली तर एका बाजूला पटकन तुम्ही कणिक भिजवू शकता, एका बाजूला तवा ठेवू शकतात, वाटलं तर मिक्सरला आपण दाणे फिरवू शकतो. हे सगळं एका वेळेस होतं. त्यातच जर एखादा पाहुणा आला तर आपण पटकन त्याला चहा पण एका बाजूला चहा गाळून पण देऊ शकतो. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करता येतात. म्हणूनच म्हटलं जातं की महिलांचं व्यक्तिमत्व हे अष्टपैलू, अष्टावधानी असते आणि करावंच लागतं. मी एकच काम घेतलं आणि मी तेच धरून बसणार असं नाही. प्रत्येकीने तुम्ही विचार करा ना, तुम्ही एका एका वेळेला तुम्ही किती कामं करू शकतात. तसंच आपलं पण आहे, तसंच माझं पण आहे. मग ह्याच बाजूला मी कुटुंबाकडे पण, खेड्यात राहत आहे, अतिशय छोटा एक 2-2.5 लोकवस्ती असलेलं गाव आहे, त्या गावामध्ये मी शेतावर राहते, दोघी मुली आणि एक मुलगा. तर मग आता ह्या मुलांचा हे बाकीचं शाळेचं काम चालू असताना मुलंही घडवायची आहेत मला. तर त्या मुलांना मी सेल्फ स्टडीची माझ्या मुलांना पुस्तकं आणली. कुठल्याही प्रकारचं त्यांना ट्युशन वगैरे काही नव्हती, फक्त शाळेतनं आल्यानंतर दिलेला अभ्यास करायचा. हा अभ्यास करता करता मी मुलींना माझ्या घरकामसुद्धा शिकवलं. माझी मुलगी ज्यावेळेस इंजिनिअरिंग कॉलेजला जायची तर तिला टार्गेट दिलं होतं की बाबा तू जाताना एवढे कपडे बादलीवर कपडे धुवून तू जायचं आहे. 2 नंबरच्या मुलीला मी सांगितलं की तू ह्या फरशापासून तू जायचं आहे. म्हणजे ह्याही कामाची सवय मुलींना झाली पाहिजे. नाहीतर आज आपण पाहतो की आई वडील म्हटल्यानंतर की फक्त ताट घेऊन जायचं आणि मुलीला किंवा मुलगा असेल आयता घास त्याला द्यायचा, असं नाही. कारण शेवटी स्त्री म्हटल्यानंतर प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यामध्ये खूप स्ट्रगल आहे. सगळं सासर तुम्हाला तसं मिळणार आहे असं नाही. आणि एक टार्गेट मुलं ज्यांना मुली असेल त्यांनी ठेवायचं की निदान ॲटलिस्ट आपल्या मुलीला 2 चपात्या आणि एक भाजी लाटता आली पाहिजे. किती जरी शिकू द्या किंवा काही होऊ द्या, पण ही गोष्ट तिला आली पाहिजे. असं करून माझी एक मुलगी सिंहगड कॉलेजला एक प्रोफेसर आहे, एक डेंटिस्ट म्हणून काम करते. मुलगासुद्धा माझा इंजिनियर झाला, तोही युरोपवरनं आत्ता जस्ट एक 3-4 महिन्यापूर्वी परत आलेला आहे. म्हणजे असं काही नाही की तुम्ही शेतकरी कुटुंबात, म्हणजे सुरुवातीला मला वाईट वाटत होतं भगिनींनो की मला शेतकरी कुटुंबात दिलं, आता माझं आयुष्य संपलं. म्हणजे मला सांगणारी लोकं जी होती ना निगेटिव्ह, पण माझं मन जे आहे ते पॉझिटिव्ह होतं की नाही, यस, मी जरी एवढ्या छोट्याशा लोकवस्तीमध्ये राहते, मी शेतावर राहते, पण माझं एम खूप मोठं आहे, मी तिथून मी काहीतरी अचीव करू शकते. हे झालं माझं कुटुंबाचं झालं, शाळेचं झालं. आता तुम्ही म्हणाल की समाजकार्याचं कसं काय, तर जो वसा माझ्या आईवडिलांकडनं मला मिळाला त्या ठिकाणी मी समाजकार्याकडे वळले. आणि अगदी सुरुवातीला 1992मध्ये सावित्रीबाईंच्या नावाने माझी एक संस्था सुरू झाली, सावित्रीबाई फुले ज्ञानदीप प्रतिष्ठान नावाने. मग त्यातून माझा संबंध खूप महिलांशी आला.
महिलांशी आल्या म्हटल्यापेक्षा शाळेत जे मुलं येतात त्या पालक जे येतात त्यात सिंगल पॅरेंट्स बऱ्यापैकी असतात. कोणाचा नवरा वारलेला असतो, कोणी महिला घटस्फोटित असते, कोणाचा नवरा खूप दारू पिऊन मारत असतो, असे पालक त्यांना मी कन्व्हिन्स करता करता की मला वाटतं बापरे किती समस्या आहेत ह्या महिलांच्या. असं करत करत आम्ही कामं करीत आलो महिलांसाठी. कोणाला एखादीला क्लास वाटत असेल तिला क्लास कसा लावायचा, कोणाचं कॉम्प्रोमाइज करायचं असेल, नवरा बायकोची भांडणं असेल, ती असं करत करत आलो. आणि 2015मध्ये माझ्या संस्था मी रजिस्ट्रेशन केली. 2015-16 होत नाही, महिलांसाठी काम सुरू करत नाही, तर लगेच मध्ये खूप म्हणजे जागतिक महामारी ज्याला म्हणतो कोरोनासारखी जागतिक महामारी आली आणि त्याची आकडेवारी पाहिल्यानंतर ती इतकी मोठी भयंकर होती की बाकीची सांगण्यापेक्षा मी माझ्या तालुक्याची सांगते. माझ्या तालुक्यामध्ये अक्षरशः वयाची 20 वर्षापासून तर 40 वर्षापर्यंतच्या ज्या महिला विधवा झाल्या त्यांची संख्या जवळपास 380 होती. म्हणजे बाकीच्यांचं तर सोडूनच द्या, म्हणजे 380 माझ्या तालुक्यामध्ये होत्या. तर मग मला आदरणीय हेरंब कुलकर्णी सर होते, जे राज्य निमंत्रक आहे साऊ एकल महिला समितीचे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी हे काम चालू केलं आणि ह्या महिलांचं सर्वेक्षण केलं. आणि योगायोगाने मला कोविड सेंटरमध्ये त्यावेळेस की एक शिक्षक म्हणून मी विचार केला की बापरे सगळेजण घरामध्ये बसले, पण आज आपली गरज समाजासाठी आहे, म्हणून मी स्वतःहून कोविड सेंटरमध्ये मी काम मागवून घेतलं आणि मला तिथं कोविड तहसीलमध्ये मला तिथे काम दिलं की रोजचे किती पेशंट कोरोना झालेले आहेत किंवा किती ॲडमिट झाले, किती लोकांना कोविड सेंटरला ॲडमिट केलं, कोणाला रेमडेसिवीर मिळालं, कोणाला नाही. ह्या कामावर त्या ठिकाणी मी स्वतःहून नोकरी एक महिन्याची पत्करली की सगळं लोकं त्यावेळेस घरामध्ये बसलेली होते. मला सगळ्यांनी वेड्यात काढलं की ह्या बाईला काय वेड लागलं की घरात पण आल्यानंतर सगळं अगदी स्वच्छता पाळून नंतरच घरामध्ये यायचं. हे सगळं पाहिल्यानंतर जेव्हा जेव्हा हे असे प्रसंग यायला लागले त्यातून ह्या महिला पाहिल्यात की जवळपास कोविड थोडा थोडा कमी होत गेला आणि संख्या पाहिली तर इतकी भयंकर होती की अंगावर शहारे आणणारी होती आणि त्यात ह्या कमी वयातल्या मुली. मग यांचा सगळे आम्ही सर्वे केला. सर्वे केल्यानंतर ह्या महिलांचं संघटन आम्ही केलं आणि त्याच काळामध्ये संघटन एका बाजूला चालू होतं, एका बाजूला थोडं शिक्षक असल्यामुळे तोही की ह्या मुलांचं नुकसान पण किती होतं आहे. ऑनलाईन आम्ही त्यावेळेस शिक्षण सुरू केलं आणि नंतर लक्षात आलं की 10वी 12वीची जी मुलं आहे खरोखर ते टॅलेंट आहे, पण त्यांच्याकडे ऑनलाईन अभ्यासासाठी मोबाईलच नाही आहे. मग काय करायचं? मग पटकन एक विचार आला, प्रवीण दवणेंच्या सोबत माझं बोलणं झालं की आयुष्य जगण्याची कला, की ज्याच्यातनं जे अडल्ट आहे की जे खूप डिप्रेशनमध्ये लोकं आहे कोरोनामुळे, त्यांच्याही जगण्यात थोडासा काहीतरी फरक होईल, कुठेतरी पॉझिटिव्ह थिंकिंग त्यांच्यामध्ये येईल. आणि म्हणून असा ऑनलाईन एक कार्यक्रम घेतला, पर हेड 100 रुपये तिकीट ठेवलं. असं करता करता माझे 40,000 रुपये माझे जमा झाले आणि त्या 40,000मधून मी अँड्रॉइड मोबाईल विकत घेतले की ह्या मुलांसाठी. आणि मग जी मुलं 10वी 12वीमध्ये चांगल्या गुणांनी, म्हणजे शाळेत आम्ही शिक्षकांना विचारलं की कुठली मुलं चांगली अभ्यासात आहे, ज्यांना मोबाईलची गरज आहे, ज्यांची आर्थिक परिस्थिती नाही, अशा मुलांना एकत्र केलं आणि त्या मुलांना आम्ही मोबाईलचं वाटप केलं. काम संस्थेचं इतकं चांगलं असल्यामुळे जागेवर पुन्हा 40,000 रुपये लोकांनी डोनेशन दिलं आणि ह्यातून माझ्या कामाला खूप चांगलं ग्रीप घेतलं. आणि आजही या कोविडच्या ज्या महिला आहेत, आमदार साहेबांकडे गेलो आम्ही राखी बांधायला, की साहेब, माझ्या या इतक्या भगिनी विधवा झालेल्या आहेत, यांच्यासाठी तुम्ही काय करणार आहात काहीतरी आम्हाला. आणि छोटीशी अपेक्षा घेऊन गेले मी आमदारांकडे की मला एक 4-5 शिलाई मशीन मिळेल. पण इतकं आपण आपल्यामध्ये जर पॉझिटिव्हिटी असेल आणि खूप काही करण्याची इच्छा असेल तर समोर आपोआप त्या वेव्ज आपल्याला तशा मिळतात. आमदार साहेबांनी, पहिले आमदार महाराष्ट्रातले आहे की त्यांनी या ठिकाणी आम्हाला जवळपास 7.5 लाख रुपये मला दिले. आणि दिवाळी नुकतीच आलेली होती, महिलांच्या डोळ्यातले आसवही या ठिकाणी कोरडे झालेले नव्हते. तर त्यावेळेस आम्ही किराणा घेण्यासाठी पर हेड 2100 रुपये साधारण 400 महिलांना त्या ठिकाणी वाटप केलं आणि प्रत्येकीला म्हणजे अशा प्रकारे आमदारांची आम्हाला मदत झाली. त्यानंतर मला जो पुरस्कार मिळाला 1,10,000चा सावित्रीबाई फुलेंचा, त्यातही मी शिवण मशीन घेतल्यात आणि ह्या महिलांना दिल्या. काही लोकसहभागातून अशा आत्तापर्यंत 27 शिलाई मशीन आम्ही महिलांना दिल्यात. त्यानंतर एक डॉक्टर आणि मी स्वतः आम्ही दोघांनी मिळून काही शेळ्या घेतल्यात. तर शेळ्या आम्ही अशा अटीवर दिल्या की तुम्ही हे शेळी घ्यायची, तिला पाळायचं आणि तिला जर 2 करडं झाले तर एक पाट पुन्हा म्हणजे करडं असेल ते आम्हाला परत द्यायचं. मग ती साधारण आम्ही पाट असली तर ती घेतो, ती पुन्हा 2 महिन्याची वाढवायची परत तिसऱ्या महिलेला. आत्तापर्यंत माझ्या जवळपास 20 एक महिलांना शेळीचा खूप मोठा आधार झालेला आहे आणि ही संकल्पना खूप सगळ्यांना आवडली. आदरणीय कलेक्टर साहेबांनी सुद्धा त्यावेळेस ह्या गोष्टीचं खूप कौतुक केलं की इतक्या चांगल्या पद्धतीने तुम्ही कोविडच्या महिलांसाठी काम करू शकतात. आणि आता आणि त्यांच्या व्यथा वेदना इतक्या भयंकर आहेत की ज्यावेळेस पहिला हळदी कुंकवाचा मी कार्यक्रम घेतला तर ज्या माझ्यासारख्या महिला होत्या, सधवा आपण ज्यांना म्हणतो, की त्यांना त्या माझ्याबरोबर तर आल्याच, पण त्यांना असा प्रश्न पडला की आम्ही ह्या विधवा महिलांचं कुंकुम मी कसं लावून घ्यायचं. तर माझ्या तो त्यांच्या लक्षात आलं कोणी हळदी कुंकवाचं ताट उचलेना. म्हणजे कसं असतं बघा समाजामध्ये, आम्ही फक्त दाखवायला आम्ही सगळं करतो, पण स्वतः मला एखाद्या विधवेने हळदी कुंकू लावलेलं आपल्या सधवा महिलांना चालत नाही. तर मी तो मुद्दा माझ्या लक्षात आल्यानंतर मी स्वतः ते हळदी कुंकवाचं ताट घेतलं आणि त्यात एक महिला मला अगदी कळकळून विचारते की ताई, मी तुम्हाला हळदी कुंकू लावलेलं चालेल का? म्हणजे तो प्रसंग प्रचंड भयंकर होता. म्हटलं ताई, मी पण तुमच्यासारखी आहे, एवढंच फरक आहे की माझा पती माझ्याबरोबर आहे आणि तुमचा पती तुमच्या हृदयात आहे. तुमच्या मुलांना सोबत घेऊन, म्हणजे तुम्ही त्याच्या मुलांना सोबत घेऊन हा संसार उभा केलेला आहे. त्यामुळे पहिलं कुंकू तुम्ही मला लावा, नंतर मी तुम्हाला लावेल म्हटलं. आणि असं करून सगळ्या महिलांच्या डोळ्यामध्ये इतकं पाणी आलं की आमच्यासाठी आत्तापर्यंत असं कोणी काही बोललंच नाही. म्हणजे मी विधवा म्हटल्यानंतर मला समाजामध्ये कुठेतरी मानपान असेल, लग्नकार्य असेल, सत्यनारायण पूजा असेल, मी विधवा म्हणून मला आजही फक्त पेपरमध्ये लिहून येतं, पण प्रत्यक्ष कृतीमध्ये मात्र आजही समाज तसा नाही आहे. म्हणून मी ज्या ज्या वेळेस हळदी कुंकवाचा कार्यक्रम असेल, सत्यनारायणची पूजा असेल किंवा कोणाची ओटी भरायची असेल, मी आवर्जून माझ्या महिलांना पुढे घेते, माझ्या नात्यातल्या महिलांना पुढे घेते. नाही, हा मान तुमचा आहे, तुम्ही घरातल्या सिनियर आहात, खऱ्या अर्थाने तुम्ही ह्या घराच्या कर्त्या धरत्या आहात, असं म्हणून ह्या महिलांमध्ये मला जितकी पॉझिटिव्हिटी टाकता येईल तेवढी मी टाकण्याचा आत्तापर्यंत प्रयत्न केलेला आहे.
काही तर आता परवाच एका महिलेचा फोन आला, मॅडम माझं छोटंसं दुकान आहे आणि दुकानावर मला रात्री 10 वाजेपर्यंत उभं राहावं लागतं, शेजारचा माणूस पिऊन आला आणि मला खूप वाईट बोलतो आहे. मी एकच तिला सल्ला दिला की तुझा मुलगा आणि तू एक चांगला दंडुका काढ आणि त्याचे पाय सटकून काढ. म्हटलं काय करणार आहे शेवटी, किती दिवस आम्ही सहन करून दुकान ओढून घेणार आहे? कारण आपल्यामध्ये पण तेवढी हिंमत आली पाहिजे ना की प्रत्येकाचा सामना करण्याची. मी रणरागिणी आहे हेही दाखवायचं झाशीची राणी फक्त नावाला नाही आहे. आम्ही ज्यावेळेस आम्ही कृतीत आणू ना, तुम्ही पुढे या, आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि अख्खी आमची संपूर्ण टीम आम्ही ह्या महिलांच्या सोबत आहोत. एनी टाईम आम्हाला काही प्रॉब्लेम आला आम्ही पोलीस स्टेशनला फोन करतो, जिथं वाटेल तिथे 112चे नंबर आम्ही महिलांना दिलेले आहे, 100चा नंबर आम्ही महिलांना दिलेला आहे. तुम्ही काही पण संकटात असा ह्या नंबरला तुम्ही फोन करा. आणि म्हणून महिला आज बऱ्यापैकी आमच्या बाहेर आलेल्या आहे. काही आहेत ज्या डिप्रेशनमध्ये अजूनही सासू सासऱ्यांच्या काही वादात आहेत, काही प्रॉपर्टीज त्यांना मिळाल्या नाही, त्याच्यावरही आमचं काम खूप चांगलं चालू आहे. ज्या कोणी महिला असेल त्यांनी कधीच असं समजू नका की आम्ही एकटा आहोत म्हणून. आणि आता उद्योग व्यवसायाच्या परवाच्या मीटिंगमध्ये आम्ही असा एक क्रायटेरिया तयार केला की प्रत्येक महिलेमध्ये काय स्किल आहे. जिला पोळी भाजी छान बनवता येते ती पोळी भाजीवाली महिला आम्ही बाजूला केली, तिचा एक ग्रुप बनवला. जिला केअरटेकर म्हणून काम करायचं आहे, आज प्रत्येक घरामध्ये कोणी ना कोणी आजारी पेशंट असतं, त्याची देखभाल करायला कोणाची तरी गरज आहे, अशी देखभाल करणाऱ्या महिला किती आहे त्यांना आम्ही बाजूला केलं. शेती काम करणाऱ्या महिला, ज्यांना बाळाची मॉलिश करता येते, बाळंतीणबाईचं सगळं करता येते, असं चार छोटंसं 10चं युनिट आम्ही चालू आता करतो आहोत. त्यांना प्रत्येकीला आम्ही सौ एकल महिला समितीचा एक I card देणार आहोत. आणि का I card का, तर त्यातून आम्ही सुरक्षा त्यांना देणार आहोत. उद्या जर आमच्याकडे रिक्वायरमेंट आली तर आम्ही पटकन हिला 6,000 रुपये तुम्ही द्या, महिन्याच्या 6-7 हजार ती बाळाच्या आईचं सगळं करेल. आणि सगळ्या चांगल्या घरातल्या आमच्या महिला आहेत, त्यांना एकच म्हटलं कुठलाही श्रम करताना लाज वाटू द्यायची नाही. कारण आपण जे करतो आहेत, कारण आपल्याला माहिती आहे की आज आपण एअर होस्टेस पाहतो त्या काय काम करतात, तुम्ही पण पाहिलेलं असेल. फक्त असं नाही की तुम्ही टकाटक कपडे घातले, काय केलं किंवा युनिफॉर्म घातला म्हणून तुमचं काम खूप उच्च दर्जाचं झालं असं नाही. आज त्यांचा अनुभव घ्या, एअर होस्टेस त्या कुठल्या कुठल्या प्रकारचं काम करतात, किंवा आपण जे ह्याच्यामध्ये हॉटेल मॅनेजमेंटमध्ये ज्या मुली आहेत किंवा मुलं आहेत त्यांना कुठलं काम करावं लागतं हे बघा. ते तुम्ही कधी डिस्कस केलं का? त्यांच्यापेक्षा सुद्धा तुमची कामं अजून खूप वरच्या दर्जाची आहेत. त्यामुळे या कुठल्याही काम हे खालच्या दर्जाचं नाही. मुळात श्रमाची लाज वाटू द्यायची नाही. एवढं जरी तुम्ही तुमची टॅगलाईन ठरवली की मला कुठल्याही श्रमाची लाज वाटत नाही, तर निश्चितच तुम्ही अगदी पुढे जाणार आहात आणि चांगल्या प्रकारचं काम तुम्हाला आयुष्यामध्ये मिळणार आहे. कुठलं पण काम आपण घेतलं की ते प्रामाणिकपणे आपण कंप्लीट करायचं असं आमचं टार्गेट आहे. आणि अशा जवळपास आत्ता सध्या माझ्याकडे 100 महिलांची यादी एक आलेली आहे. लवकरच आम्ही I card तयार करून त्यांना ते देणार आहोत आणि ज्या ज्या प्रकारची रिक्वायरमेंट महिलांची असेल त्या त्याप्रमाणे आम्ही त्यांना हे काम देणार आहोत. आणि पुन्हा सांगायला आनंद वाटतो की माझं गेल्या 2-3 वर्षातलं सामाजिक काम जे आहे ते तळागाळाच्या महिलांपर्यंत पोहोचलेलं आहे. आजही मला दिवसभरामध्ये 3-4 फोन येतात, ताई तुमचा जो एकल महिलांचा ग्रुप आहे त्या ग्रुपला मला जॉईन करा, आणि म्हणून आम्ही त्या महिलांना त्या ग्रुपला जॉईन केलं जातं. शासनाने सुद्धा ह्या कामाची दखल घेतलेली आहे आणि पुन्हा आता 31 मे 2000 23मध्ये साधारण अहिल्याबाईंच्या नावाने पुण्यश्लोक अहिल्याबाईंच्या नावाचा जो पुरस्कार आहे सामाजिक कार्याबद्दल तो सुद्धा महाराष्ट्र शासनाने मला आदरणीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, नगर जिल्ह्याचे गृहमंत्री यांच्या हातून तो मला त्या ठिकाणी प्रदान केला. म्हणजे आपल्या चांगल्या कामाची दखल आपण म्हणतो की कोणी घेत नाही, पण समाज आपल्या चांगल्या कामाची दखल घेत असतो. आणि अजून एक कौतुकाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण प्रामाणिकपणे काम करतो की पुण्यातले सुद्धा काही डॉक्टर असे आहेत, डॉक्टर रमेश वझे म्हणून बालरोग तज्ज्ञ आहेत खूप मोठे ते पुण्यातले, त्यांचं दर महिन्याला डोनेशन आमच्या संस्थेला चालू असतं. मला काही वेळेला माहिती पडत नाही तर त्यांना रिसीट देण्याचं, तर मग काही वेळेला मी म्हणते की डॉक्टर तुम्ही जर टाकले असेल तर मला तुम्ही थोडं इन्फॉर्म करा, कारण प्रत्येक वेळेस खेड्यात राहत असल्यामुळे नेटवर्कचा प्रॉब्लेम येतो, मेसेज येईलच असं नाही. तर अशी खूप लोकं आहेत संस्थेला डोनेट करणारे आणि जेव्हा जेव्हा डोनेशन येईल त्या त्यावेळेस एखाद्या महिलेला गरज असेल त्यावेळेस मी लगेच शिलाई मशीन देणार, कुणाला शेळी लागली तर शेळी देणार. किंवा सगळ्यात जास्त महत्त्वाचा फोकस मी आता सध्या 9वी आणि 10वीत आणि 12वीमध्ये जी मुलं आहेत त्या एकल महिलांची त्यांच्यावर करतो. कारण महाराष्ट्र शासन पुस्तक देत असताना 8वीपर्यंत मोफत पाठ्यपुस्तकं देतात, पण त्याच्या पुढे देत नाही. खरी गरज असते 10वीच्या मुलांना आणि 12वीच्या मुलांना. तर ही मोफत पाठ्यपुस्तके आम्ही आमच्या संस्थेमार्फत देत असतो. आत्तापर्यंत जवळपास वह्या आणि पुस्तकं मिळून 1.5 लाखाची पुस्तकं आत्तापर्यंत गेल्या 2-3 वर्षामध्ये आम्ही ह्या मुलांना दिलेली आहेत. आणि ज्याची आर्थिक परिस्थिती खरोखर खूप नाजूक आहे अशाच महिलांवर आम्ही जास्तीत जास्त फोकस करतो, त्यांच्या मुलांवर फोकस करतो. अशा पद्धतीने आत्तापर्यंत संस्थेचं हे काम चाललेलं आहे. असंच काम माझ्या संस्थेचं अजूनही पुढे चालू राहणार आहेत. आणि ज्या कोणी महिला असतील त्यांनी निश्चितच आमच्याशी या ठिकाणी ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आमचे सगळे कार्यकर्ते या महिला ज्या एकल महिला आहेत. आणि आता आम्ही सर्वे करता करता फक्त कोरोना विधवांचाच नाही केला, तर आमच्या तालुक्यामध्ये ज्या घटस्फोटित आहेत, परित्यक्त्या आहेत, ज्यांच्या कोर्ट केसेस चालू आहेत अशा सुद्धा महिला किंवा ज्यांनी आतापर्यंत लग्नच केलेलं नाही अशा सगळ्या महिला मिळून आता 6,500 महिलांचा हा आमचा ग्रुप तयार झालेला आहे. हा फक्त कोपरगाव तालुक्यात आहे. पहिला सर्वे हा एकल महिलांचा नगर जिल्ह्यामध्ये झाला. साधारण 1,10,000 महिला ह्या नगर जिल्ह्यातच निघाल्यात आणि यातूनच आम्ही ऑल ओव्हर महाराष्ट्राचा सुद्धा सर्वे चालू आहे. आणि शासनाने ह्याच्यामध्ये ठोस भूमिका घेण्याची सध्या खूप गरज आहे की प्रत्येकासाठी काही ना काही योजना असतात. आता एकल महिलांसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरकुल, ह्याच्यावर शासनाने फोकस करावा अशी अगदी आमची तळमळीची इच्छा आहे. कारण घर जे आहे, ज्या ज्या महिलेला घर आहे तिचा प्रॉब्लेम येत नाही, पण जिला खरोखर भाड्याचं घर आहे तिला ते भाडं भरणं सुद्धा खूप मुश्किल आहे. तर ह्या महिलांचं घरकुल असेल आणि ह्या मुलांच्या शिक्षणावरच्या ज्या फीज माफ असेल यावर फोकस म्हणजे आम्ही शासनाला आता इथून पुढे पत्र देणार आहोत की ह्या मुलांच्या ज्या एकल महिलांची मुलं आहेत त्यांची जे उच्च शिक्षणावरची फी या ठिकाणी माफ करणं, त्यांना घरकुल देणं, बस मुलं शिकली तरी आम्हाला खूप काही मिळालं असंच आम्हाला वाटणार आहे. कारण शेवटी आशेचा किरण आमच्या ह्या महिलांची ही मुलंच आहेत. म्हणून मला या ठिकाणी कळकळीची विनंती करायची आहे की ह्या उच्च शिक्षणामधली ह्या मुलांची, ह्या महिला ज्या एकल महिला आहेत यांची फीज माफ करणं, यांचे कोर्टाचे जे प्रकरणं असेल ते लवकरात लवकर त्या ठिकाणी मार्गी लावणं. काही घटस्फोटित महिला असेल, त्यांच्या पोटगीचा विषय असेल तर तो सुद्धा लवकर या ठिकाणी मार्गी लागला पाहिजे. कारण पोटगी आपण पाहतो 5-5, 6-6 वर्ष या ठिकाणी होत नाही, मिळत नाही आणि जरी वॉरंट काढला तरी पोलीस जाऊन परत येतात, तर ते का परत येतात ह्याच्यावर खूप मोठा हा मोठा गहन प्रश्न आहे. तर यावर सुद्धा आम्ही आता मोठ्या प्रमाणात आम्ही काम करून जे जज आहेत त्यांना आम्ही तिथे लेखीपत्र देणार आहोत की अशा महिलांचे जे पोटगीचे प्रकरण आहे ते लवकरात लवकर तुम्ही काहीतरी करा. कारण माझ्या ऐकण्यात असं आलं की पोलीस ज्यावेळेस जातात की त्यावेळेस तो माणूस भेटतो ना भेटतो किंवा फक्त जाऊन येतात की तो भेटला नाही म्हणून, पण इथून पुढे हे असं चालणार नाही. याच्यावर कडक शासन काहीतरी झालं पाहिजे. जो हक्काचा पैसा आहे त्या महिलेचा तो तिला मिळाला पाहिजे. ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींवर आम्ही या ठिकाणी एकल महिलांच्या बाजूने फोकस करणार आहोत. असा एकंदरीत आमचा कामाचा हा व्याप आहे. अजूनही सध्याच्या मितीला मी पुन्हा या महिलांसाठी चांगलं मला उच्च प्रतीचं काम करता यावं म्हणून मी आता सध्या MSWला सुद्धा वयाच्या 55 वर्ष वय वर्ष माझं सध्या 55 चालू आहे, त्याच्यासाठी तरी मी मागे हटलेली नाही. यांच्यासाठी मी ॲडमिशन घेतलेलं आहे. त्यातल्या खाचाखोचा काय असतात त्यासुद्धा मला बऱ्यापैकी शोधायच्या आहे. हे झाल्यानंतर मी कायद्याचं सुद्धा शिक्षण घेणार आहे. म्हणजे ती जिद्द माझ्यामध्ये आहे. अशीच जिद्द तुम्ही ह्या महिलांनी ठेवा की तुमचं शिक्षण कुठं अधुरं राहिलं असेल तर निश्चित ते पूर्णपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. सर्वतोपरी मदत आम्ही या ठिकाणी तुम्हाला करणार आहोत. एवढे बोलून या ठिकाणी मी आपली रजा घेते. धन्यवाद.